या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर महापालिका आयुक्तांचा पावसामुळे बाधित भागांचा दौरा, नागरिकांशी संवाद, नागरिकांना दिलासा देण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. सोलापूर शहरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नाले भरून वाहू लागले. अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांची व्यथा जाणून घेतली. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी व संबंधित विभागांचे कर्मचारी उपस्थित होते. विद्यानगर, शेळगी ब्रिज, दहिटणे गाव, मित्रनगर, जुनाविडी घरकुल परिसरात आयुक्तांनी भेट देऊन बाधित नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित नागरिकांनी संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झाल्याचं सांगत तातडीने मदतीची मागणी केली. गोंधळी वस्ती रोड, अक्कलकोट रोडवरील सादुल पेट्रोल पंप परिसर, वज्रेश्वरी नगर, सुनील नगर, नीलम नगर या भागामध्ये घरात पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आयुक्तांनी या भागाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. काही ठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ते बंद करण्यात आले. तसेच महापालिकेच्या वतीनं आठ जेसीबी, दहा डंपर, पाणी उपासा उपसा करणारी मशीन, जेटिंग मशीन यांच्यासह मोठ्या प्रमाणात कर्मचारी सध्या काम करत आहेत. आपत्कालीन यंत्रणा काम करते. शिवाय अग्निशमन विभाग हे ज्या ठिकाणी नागरिक अडकले त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. याचबरोबर अँब्युलन्ससह आरोग्य यंत्रणा देखील सर्व सज्ज करण्यात आले. आवश्यक असल्यास नागरिकांना स्थलांतर करण्याकरता यंत्रणा उभी करण्यात आली. नाल्यावरील अतिक्रमण व चुकीच्या लेआउटमुळे पाणी अडथळा निर्माण होत असल्याचं निदर्शनास आले. आयुक्तांनी याबाबत चौकशी करून नियमबाह्य बांधकामावर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. संबंधित अभियंते व विभाग प्रमुखांना तातडीनं उपाययोजना करून नागरिकांना दिलासा देण्याचे आदेश दिले. महापालिकेच्या वतीनं अग्निशमन विभाग, जेसीबी यंत्रणा, आरोग्य विभाग तसेच चोवीस तास आपत्कालीन यंत्रणा तैनात ठेवण्यात आली. पाणी घरात शिरल्यास त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन आयुक्तांनी नागरिकांना केलं. आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सूचना दिल्यात की नागरिकांना पाणी साचणे वा घरात पाणी शिरणे यामुळे होणारा त्रास सहन करावा लागू नये यासाठी त्वरित आणि प्रभावी कारवाई करावी. पावसाळ्यातील कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती टाळण्यासाठी दक्षता घ्यावी.
काल काल रात्री साधारणतः बारा ते तीन या वेळेमध्ये जवळजवळ एकशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद शहरामध्ये झालेली आहे. विशेषतः जो पूर्व भाग आहे, बिडी घरकुल आहे, अक्कलकोटचा रोड एरियाचा परिसर आहे, दहिटणे आहे, शेळगीचा भाग आहे, तर मोठ्या प्रमाणावर पाणी जमा झालेलं आहे आणि सुदैवानं आता सकाळपासून पाऊस थांबलेला आहे. तर आमच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, परंतु जसं पाणी ड्रेन कमी होईल काही लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही पंचनामे करण्यासाठी सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांची जी यंत्रणा आहे त्याच्यामार्फत पंचनामे करून जे काही त्यांचे लाभ वगैरे असतील ते देण्याची कारवाई करण्यात येईल. आणि आमच्या पूर्ण यंत्रणा आता फील्डवर राहायला सांगितलेलं आहे. आणि लॉंग टर्ममध्ये विशेषतः काही काही अवैध बांधकामामुळे जर काही हे झालेले आहेत, असे काही दोन चार प्रकरण आमच्या लक्षात आले आहेत, आम्ही तात्काळ त्यांना नोटीस इश्यू करत आहोत. त्याचबरोबर हायवेचे पण काही काही मोठे ब्रिजेस झालेले आहेत, तर त्या ठिकाणी छोट्या आकाराचे जे आपले क्रॉस ड्रेनेज वर्ग आहेत ते सुद्धा आज आम्ही आपले जे स्वप्नील कासार साहेब आहेत, पीडी आहेत, त्यांना बघून भविष्यात असं का येऊ नये, त्यामुळे पाणी ड्रेन होण्यासाठी नॅचरली त्यांना स्पेस क्रिएट करून देण्यासाठी जे आवश्यक असलेले सीडी वर्क आहेत ते सुद्धा करण्यासाठी आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे आणि आमच्याकडून पत्रव्यवहार सुद्धा करू. फक्त आज ह्या भागातली शाळा सुद्धा आम्ही बंद ठेवण्यासाठी आमच्या शिक्षणाच्या मार्फत त्यांना कळवलेलं आहे. नागरिकांना आव्हान आहे की पुढचं पाणी ओसरेपर्यंत काळजी घेऊनच काही ठिकाणी, आता मी सकाळी जेव्हा फिरलो तेव्हा बऱ्याचशा छोट्या ब्रिजवरून पाणी मोठ्या जोरात वाहत होतं, तर ते अशा ठिकाणी जाणं नागरिकांनी टाळावं.
सर, दोनशे छप्पन गाळ्यामधले काही अनेक रहिवासी घरामध्ये पाणी गेलं होतं, घाण पाणी गेलं आणि आपण सकाळी पाणी केली, काय सांगाल सर?
येस, गेलो मी सकाळी व्हिजिट केलेले आहे, व्हिजिट केले आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी काही कचरा वगैरे अडलेला होता, तर आमचे कर्मचारी काम करत आहेत. फक्त आता ते जसं पुढचा दिवसभरात, आता आज दिवसभरात पावसाची शक्यता कमी दिसते, परंतु जे काही आम्हाला शक्य होईल तेवढं पाणी निचरावण्यासाठी आम्ही आमच्यातर्फे मदत करू. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.